आपण पण प्लॅन करत आहात की आपण best interactive flat panel कसा निवडायचा आणि आपण एक प्रॉपरली डिजिटल बोर्ड कसा घ्यायचा. आणि ब्रँडेस भरपूर आहे मार्केटमध्ये, ते ब्रँड्स आपण कसा निवडायचा आणि ती कोणते प्रॉपरशी कंपनी निवडायची आणि त्याचमध्ये कसं कसं आपले जे डाऊट्स आहे, त्याचमध्ये बरेच डाऊट येतात जेव्हा आपण डिजिटल बोर्ड किंवा interactive flat panel purchase करण्यात जातात. तर त्यांचे जे आज डाऊट आहे मी क्लिअर करणार. संदीप धीवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. Let's start करूया आपण की आपण पण क्रिएटर्स आहे आणि प्लान करत आहे, एज्युकेटर्स आहे, ट्रेडर्स आहे किंवा आपले बरंच असंच काही कामं आहे जे आपण डिजिटल बोर्डवर करत आहोत. तर त्याचमध्ये आपण डिजिटल बोर्ड कसा निवडायचा ते एक महत्त्वाचं आहे. तर let's start करूया आपण. आता जे आपण डिजिटल बोर्ड ठरवले आणि जे आपल्याला पाहिजे त्याचमध्ये आपल्याला काय काय बघावं लागतं, ते सर्वात पहिलं जे आपल्याला बघावं लागतं जे आहे फीचर्स. ते फीचर्स आपल्याला पहिलं बघावं लागतं की प्रोसेसर वगैरे काय, अँड्रॉइड व्हर्जन कोणता, स्टोरेज वगैरे काय घ्यायचं आणि रॅम कसं घ्यायचं. आता जे व्हर्जन्स आहे अँड्रॉइडचा, ते आता अँड्रॉइड 13 किंवा अँड्रॉइड 14 हे जे आहे आता लेटेस्ट व्हर्जन आहे. त्याचमध्ये आपण अँड्रॉइड पण सिलेक्ट करू शकता. बट मार्केटमध्ये बरंच व्हर्जन्स आहे, ओल्ड पण आहे, ते आपण आपल्याला ओल्ड व्हर्जन नाही घ्यायचं आहे. जे आपल्याला घ्यायचं आहे आपला 13 किंवा 14 न्यू व्हर्जन आला आहे ते आपण घेऊ शकता. आता याचमध्ये जे रॅम वगैरे ठरवायची, आता ते आपल्याला जे भेटतं 8 GB RAM हे आता नवीन जे मार्केटमध्ये आलं आहे ते 8 GB RAM आपण घेऊ शकतो. त्याचमध्ये आपल्याला जे स्पीड वगैरे जे असतं त्याचवर डिपेंड असतं. Then त्यानंतर आपल्याला ठरवायची की त्याची इंटरनल स्टोरेज म्हणजे रोम किती घ्यायची. जे आपलं आता अवेलेबल असतं ती 128 GB, 128 GB आपल्याला भेटतं. त्याचमध्ये जे आहे लेटेस्ट आहे. आता जे प्रोसेसर आहे ते आपल्याला कोणता बघायचा पाहिजे. आता जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते प्रोसेसर आहे ऑक्टा कोर, क्वाड कोर processor आणि ऑक्टा कोर प्रोसेसर. हे जे आहे क्वाड कोर प्रोसेसर आणि कोर हा लेटेस्ट प्रोसेसर आहे. त्याचमध्ये आपल्याला हेच बघावं लागतं की म्हणजे रॅम जे लेटेस्ट आहे 8 GB RAM, storage 128 GB. त्यानंतर जे अँड्रॉइड व्हर्जन आहे अँड्रॉइड 13 किंवा 14 आपल्याला पाहिजे आणि प्रोसेसर क्वाड कोर किंवा ऑक्टा कोर प्रोसेसर आपल्याला घ्यावा लागतं. आता याचमध्ये जे आपल्याकडे आहे तुम्ही बघितलं असेल की जे आपल्याकडे पॅनल्स वगैरे आहे किंवा जे interactive flat panel आहे ते याच दोन प्रोसेसरमध्ये अवेलेबल होता. नवीन आला आहे आपल्याकडे मॅक्सअपचा एक ब्रँड आहे U3, जो आपल्याला 64 GB provide करतं आणि त्याचमध्ये पण ऑक्टाकोर प्रोसेसर. बट त्याचमध्ये बेंचमार्कने एक नवीन लॉन्च केला आहे, बेंचमार्क सिग्मा AI 7 करून. त्याचमध्ये तुम्ही पाहू शकता की तो पण ऑक्टाकोर प्रोसेसर आहे आणि अँड्रॉइड 14मध्ये आहे, जे लेटेस्ट व्हर्जन आता आलं आहे मार्केटमध्ये, तर ते तुम्ही बघू शकता. आणि त्याचमध्ये AI features आहे, इनबिल्ट मटेरियल्स आहे, ते ॲडव्हान्स लेवलवर ते पॅनल्स आहे. तुम्ही हे जे बघत आहात हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे आणि कॅमेरा जे पाहता तुम्ही बेंचमार्कचा 4K PTZ camera आहे आणि माईक सेनायझर्स आहे. तुम्ही स्वतः महाराष्ट्रात पुण्यातमध्ये येऊन तुम्ही स्वतः व्हिजिट करू शकता आणि जे तुमचे सॉल्युशन आहे तुम्ही घेऊ शकता. आता आपण बघूया, हे ते क्लिअर झालं असेल की आपल्याला रॅम, रोम आणि व्हर्जन आणि प्रोसेसर कोणता आपल्याला लेटेस्ट पाहिजे. नेक्स्ट आता आपण येऊ साईजवर. आता जे मार्केटमध्ये साईज अवेलेबल आहे ते नॉर्मली 65, 75 किंवा 86 ह्या साईज जे आहे मार्केटमध्ये प्रॉपरली अवेलेबल आहे. आता जे क्रिएटर्स आहे आणि जे एज्युकेटर्स आहे त्याचमध्ये त्यांना डाऊट असतं की आपल्याला कोणती साईज प्रिफर करायची. बट जे मार्केटमध्ये प्रिफर साईज स्टँडर्ड साईज असती ती 75ची असती. त्याचमध्ये तुम्ही 75मध्ये जर तुमची क्लास वगैरे आहे 0 to 60 70पर्यंत आहे किंवा 80पर्यंत पण आहे, तर तुम्ही 75 च्या बोर्ड घेऊन तुम्ही जाऊ शकता. जर तुमची ब्रांड्स किंवा जे तुमची क्लास वगैरे आहे ज्या त्याचमध्ये तुमचे 0 ते 25 किंवा 30पर्यंत आहे, तुम्ही 65मध्ये जाऊ शकता. जर मोठी क्लास आहे आपली 100पर्यंत आपले स्टुडंट्स आहे, त्याचमध्ये तुम्ही 86मध्ये पण जाऊ शकता. आता याचमध्ये पण 98 साईज येतं आणि याचा 55 इंच पण आपलं अवेलेबल असतं. बट जे प्रिफर साईज आहे ते 65 75 आहे. म्हणजे जे ऑनलाईन वगैरे बघतात फक्त त्यांना ऑनलाईन जायचं आहे ते 65 घेऊ शकता. आणि जर जे ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोघं प्लॅन करत आहेत ते 75चा पण प्लॅन करू शकता. याचमध्ये जी साईज भेटते प्रॉपरली, म्हणजे जे आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. आता हे जे डिजिटल बोर्ड तुम्ही पाहताय, आता हे जे डिजिटल बोर्ड तुम्ही पाहतात ते 75 इंच आहे. त्याचमध्ये जे साईज आहे 55, 65, 75, 86 आणि 98. बट the standard size ते आपले 65 किंवा 75 असतं. हे क्लिअर झालं असेल साईजचा. आता आपण पाहूया की याचमध्ये आपल्याला कसा आपण यूज करू शकतो. आता जे आहे आपल्याकडे याचमध्ये आपण जे फीचर्स आपल्याला भेटतं ते फीचर्स काय आपल्याला रिक्वायरमेंट आहे, जसं की इमेज होऊ शकतं आपला याचमध्ये, then PDF वगैरे आपण कसा प्रिपेअर करू शकतो, then त्यानंतर आहे PPTs किंवा जे ॲनिमेशन टूल्स आहे किंवा आपले जे सिम्युलेशन्स आहे, असं बरंच काही फीचर्स यामध्ये आपल्याला पाहिजे. जर आपण प्लॅन करत आहात की आपण फिजिक्स टीचर्स आहे, केमिस्ट्री टीचर्स आहे किंवा अदर्स एज्युकेटर्स आहे, ट्रेडर्स आहे, त्याप्रमाणे आपण जे फीचर्स वगैरे घेतात ते आपण एक ठरवू शकता की म्हणजे जे आपली रिक्वायरमेंट आहे तो बोर्ड, हे बोर्ड घेतल्यानंतर आपल्याला त्याचमध्ये ते फीचर्स आहे का, आपण ते फुलफिल करू शकता का आपली रिक्वायरमेंट. जसं तुम्ही पाहत असेल की याचमध्ये जे वेगळे वेगळे फीचर्स आहे, जसं की आपण बघू शकता की जे मॅथ वगैरे शिकवतात त्यांच्यासाठी आपण वगैरे दिले आहे, शेप वगैरे आहे त्याचमध्ये, त्यानंतर माइंड मॅप आहे, टेबल्स आहे. म्हणजे असं आपण जे फिजिक्स वगैरे केमिस्ट्री वगैरे पढवतात त्याचमध्ये सॅम्बॉल्स आणि जे आपले पिरियडिक टेबल्स आहे, सिम्युलेशन्स आहे, ते हे जे फीचर्स आहेत जे त्यांची रिक्वायरमेंट फुलफिल करतात. तर आता हे जे बेंचमार्क आहे, हे जे बेंचमार्क प्रोडक्ट आहे त्याचमध्ये आपण प्रॉपरली एक फुल्ली डिझाईन केला, जे कोणत्याही फील्डमध्ये असू द्या, कोणताही एज्युकेटर असू द्या, त्याचमध्ये त्यांना जी रिक्वायरमेंट्स आहेत ते प्रॉपरली फुलफिल होतात. याचमध्ये जे आहे आपल्या इमेजेस, PPTs, PDF, आपले जे आहे कोणताही डॉक्युमेंट असू द्या, मोबाईल किंवा जे आपले ॲसेसरीज आहे, लॅपटॉप आणि जे आपले एक्सटर्नल ब्राउझर वगैरे आपण याचमध्ये रन करू शकतो. यूट्यूब वगैरे आपण प्रॉपरली काय सर्च वगैरे करायचं आहे ते आपण प्रॉपरमध्ये सर्च करू शकतो. ते हे जे रिक्वायरमेंट्स आहे ते आपल्याला फुलफिल करायला पाहिजे की म्हणजे जर आपल्याला कुठे जायची गरज नाही की जेव्हा आपण डिजिटल बोर्ड घेतलं त्याच एकाच डिजिटल बोर्डमध्ये जे आपली पूर्ण रिक्वायरमेंट आहे ते प्रॉपरली फुलफिल व्हायला पाहिजे. क्लिअर झालं असेल की आपल्याला फीचर्स काय काय पाहिजे क्लासमध्ये. आता आपण बघूया की म्हणजे क्वालिटी. आता जे क्वालिटी आहे ते महत्त्वाची आहे. याचमध्ये जे प्रोडक्ट तुम्ही घेतात म्हणजे हे बघा ते किती टफ आहे आणि त्याचमध्ये जे क्वालिटी वगैरे आहे कशी आहे. आता जे याची क्वालिटी तुम्ही बघता ते 4 mm tough and glass आहे की म्हणजे आपण काही स्क्रॅच फ्री आहे, अजून आपण किती टाईम यूज करू शकतो, हे जे महत्त्वाचं आहे ते डिपेंड करतं तुमची जे प्रोडक्ट घेतात त्याची क्वालिटी कशी आहे. आणि त्यानंतर त्याची स्मूथनेस की जेव्हा आपण रायटिंग वगैरे करतात म्हणजे याची जी स्मूथनेस आहे की म्हणजे आपण जे काही आपण बघा, जसं मी याचवर टच केला की म्हणजे एकदम डायरेक्टली ओपन होतात. शेपवर क्लिक केला की जे आपले फीचर्स आहेत ते ओपन होतात, किंवा आपण टॅबलवर क्लिक केला आपले जे आपण ओपन होत आहेत, म्हणजे मेनूवर क्लिक केला की जे आपले फंक्शन्स आहेत ते ओपन होतात. की म्हणजे ह्याची स्मूथनेस कशी आहे ते आपण एक प्रॉपरली बघू शकता. त्यानंतर एक्सपिरियन्स, रायटिंग एक्सपिरियन्स. आता हे जे मी लिहिलं इथे ह्याचमध्ये आपल्याला काही लॅग नाही आणि जर आपण काही लिहिता असेल स्मार्ट इन्फोविजन पुणे, म्हणजे याची जी तुम्ही रायटिंग बघता याचमध्ये आपण किती स्लो किती किंवा फास्ट पण लिहू, त्याचमध्ये जे स्मूथ रायटिंग तुम्हाला भेटतं ते एक महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याचमध्ये लॅग फ्री पाहिजे, काही तुम्हाला इश्यू नाही हवा पाहिजे आणि जे फिलिंग पण तुम्हाला यायचं पाहिजे की जे आपण लिहित आहे त्याचमध्ये कसं आपल्याला फिलिंग भेटतात. त्यानंतर अपडेट नोट. अपडेट नोट म्हणजे काय की आपले जे आता आपण प्रिपेअर केले की म्हणजे हे जे फी बोर्ड असतात त्यातमध्ये आपल्याला नोट वगैरे भेटतं. विंडोजमध्ये नोट 5, नोट 3 आहे, याचमध्ये आपले नोट भेटतात. म्हणजे आता अँड्रॉइड 9मध्ये जे होते वेगळे आणि 11मध्ये वेगळे फीचर्स होते, ते जे आपण अपडेट घेतात ते अपडेट आहे की नाही हे आपल्याला बघावं लागतं. त्याचमध्ये काय की जे अपडेटेड नोट असेल त्याचमध्ये हे जे पूर्ण फीचर्स आहेत ते तुम्हाला भेटतील. त्यानंतर जे इम्पॉर्टंट फीचर्स आहे की जे तुम्हाला रिक्वायरमेंट आहे, तुमची जे रिक्वायरमेंट आहे की आपल्याला काय शिकवायचं आहे त्याचमध्ये मटेरियल्स आहे किंवा जे काही आपल्याला रिक्वायरमेंट असेल की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ किंवा अदर्स सब्जेक्ट्सवरून आपल्याला शिकवायचं आहे, ते सगळे फीचर्स यामध्ये अवेलेबल आहे की नाही ते आपण प्रॉपरली एक बघू शकता की आपली जे फुलफिल आहे फीचर्स त्याचमध्ये होत आहे की नाही. हे जे आहे सगळं पार्ट्स ते आपल्याला बघावं लागतं. आता आपण बघूया मेन इम्पॉर्टंट आहे पार्ट आता सर्व्हिस अँड सपोर्ट. जे आपली प्रोडक्ट घेतात त्या आता जे आपले आपण कोणताही ब्रँड सिलेक्ट करत, जसं तुम्ही तुमचा प्लान असेल की तुम्ही स्मार्ट इन्फोविजन बघत आहेत, तर आता जे स्मार्ट इन्फोविजन आहे त्याचमध्ये मी आता महाराष्ट्रात पुण्यातमध्ये आहे. जर तुम्ही कुठेही पण असू शकता, म्हणजे तुमची जी लोकेशन आहे नोएडा किंवा UP आहे, लखनौमध्ये आणि बिहारमध्ये पटनामध्ये, गुजरातमध्ये जे आपली राजस्थान वगैरे आहे, जयपूर, उदयपूर, अहमदाबाद वगैरे, ते एवढ्या ठिकाणी आपले एक प्रॉपरली ब्रांचेस आहे, त्याचमध्ये तुम्ही जाऊन स्वतः व्हिजिट करू शकता आणि जे एक्सपिरियन्स आहे ते तुम्ही पाहू शकता. अजून जे आहे आपले सर्व्हिस अँड सपोर्ट ते महत्त्वाचं आहे की आपल्याला जी आपण कंपनी सिलेक्ट करताय, ब्रँड सिलेक्ट करताय, त्याची प्रॉपरली सर्व्हिस अँड सपोर्ट आपल्याला भेटणार की नाही. ते जे सर्व्हिस आहे ते डिपेंड करतं तुमची वॉरंटीवर.
आता जे आपण ठरवले प्रोडक्ट त्याचमध्ये आपल्याला किती वॉरंटी भेटतं, की म्हणजे 1 इयर्सची, 2 इयर्स किंवा 3 इयर्स, आणि डिपेंड करतं की जे कंपनी प्रोव्हाइड करतं वॉरंटी आणि जे वॉरंटीमध्ये तुम्हाला काय बेनिफिट भेटतं हे महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला पाहावं लागतं. आणि त्याचमध्ये जे आपली वॉरंटी आहे त्याचमध्ये आपले काय काय कवर होणार आणि कसा त्यांची सर्व्हिस अँड सपोर्ट तुम्हाला भेटणार. काही की काही प्रॉब्लेम आला बोर्डमध्ये किंवा कोणत्याही प्रोडक्टमध्ये तुमचे जे आहे कॅमेराज आहे, माईक आहे, सर्व्हर आहे, हे जे आपण स्टुडिओ सेटअप करतात त्याच्या एक प्रॉपरली प्रोडक्ट असतात, हार्डवेअर असतात, पार्ट असतात. जर काही त्याचमध्ये काही इश्यूज आला तो कोण सॉल्व करून देणार, ते एक महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडे जे टीम आहे प्रॉपरली टीम आहे की नाही ते एक तुम्हाला शोधावं लागतं आणि एक प्रॉपरली बघावं लागतं. त्यानंतर एक महत्त्वाचं आहे सपोर्ट. जर कोणताही ब्रँड असेल किंवा कोणतीही कंपनी असेल त्यांच्याकडे सपोर्ट कसा आहे की काही की आपण जेव्हा कोणताही प्रोडक्ट घेतात त्याचमध्ये एक आपल्याला रिक्वायरमेंट असतं सपोर्टची. आणि हे जे आपले इक्विपमेंट्स आहे, डिजिटल बोर्ड, कॅमेरा, माईक आणि सर्व्हर, मॉनिटर जे काय आहे आपल्याकडे, त्याचमध्ये आपल्याला प्रॉपरली सपोर्टची रिक्वायरमेंट असतं. काही की हे जे प्रोडक्ट्स आहेत ते प्रॉपर इश्यूज काही येत नाही, बट जेव्हा आपण काही शिकवतात, काही इश्यू आला त्याचमध्ये कसं की आपण जे काही सेटिंग्स वगैरे आहे, काही आपण लेक्चर वगैरे घेतात त्याचमध्ये काही इश्यू झाला ते ऑन the spot आपल्याला सपोर्ट पाहिजे होतं. त्याच टाईम आपल्याला कोण सपोर्ट करतात हे एक महत्त्वाचं आहे. तर ज्याच्याकडे टीम असतील प्रॉपरली ते प्रॉपरली तुम्हाला सपोर्ट वगैरे प्रोव्हाइड करतात. हेच महत्त्वाचं होतं की म्हणजे जे आपल्याला सर्व्हिस महत्त्वाचं आहे आणि सपोर्ट, की जे आपण ब्रँड वगैरे सिलेक्ट करतात त्याची सर्व्हिस आणि सपोर्ट कसा आहे. तर तुम्ही आतापर्यंत हे जे आपण दाखवले किंवा जे एक्सप्लेन केलं मी, तुम्हाला माहिती पडलं असेल की आपण जेव्हा कोणताही प्रोडक्ट किंवा ब्रँड्स वगैरे interactive flat panel, digital board या स्मार्ट बोर्ड जे आपण सिलेक्ट करता आहे किंवा आपण परचेस करणार आहे त्याचमध्ये आपल्याला काय काय बघावं लागतं आणि कसं ठरवायचं की आपण एक बेस्ट प्रोडक्ट आपण कसा घेऊ शकतो. ते हे जे डाऊट असेल तुमच्या क्लिअर झाला असेल ते ह्याच व्हिजिट करण्यासाठी तुम्ही येऊ शकता आमच्या महाराष्ट्र पुण्यातला आणि एक्सपिरियन्स करू शकता फिजिकली टच करून किंवा यूज करून, आणि तुमचे जे डाऊट्स आहे ते तुम्ही स्वतः क्लिअर करू शकता. आमची जेवढी ब्रांचेस आहे ज्या लोकेशनवर तुम्ही आहे त्याच लोकेशनवर तुम्ही जाऊ शकता. खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता की जे कोणत्याही लोकेशनवर असू द्या, तुम्ही तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या सॉल्युशन आम्ही प्रोव्हाइड करतात. तर हे जे इन्फॉर्मेशन I think महत्त्वाचं असेल तुमच्यासाठी. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.